तर नमस्कार भावांनो, आज आपण कांदा निलाव बाजार बघण्यासाठी जातोय. तर चला पुढे जाऊन तुम्हाला कांदा निलावाचं दाखवतो. तर चला, काय भाव घ्या भाव आहे?
1045.
ना 1045. कडला कांदा? कुंडाना ग. काय नाव?
काय कराय ना त्या एकनाथ ठाकरे.
एकनाथ ठाकरे का? बर.
युट्यूबला पाठवा ना घ्या.
एकनाथ ठाकरे म्हणून कांदा क्वालिटी येरू शकतास. तर भावांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. असा कांदा आहे, 1500 गेला आहे हा. तर शेतकरी मित्र बोलणार आहे आपल्याशी दोन शब्द. जाऊ दे, नाही बोलत तो. तर चला पुढे जाऊ आपण, बघू.
805, 10, 15, 820, 25, 30, 35, 40, 45, 50, 50, 905, 910, 15, 20, 1005, 10, 15, 20, 25, 1105, 11, 11, 50, 55, 60, 60, 1, 75, 780, 85, 785, 85, 90, 95, 800 रुपया, 801, 5, 800, 801, 802, 3, किती?
1250. कडला कांदा हो? केरजळ वाठोडा ग.
थोडं आता थोडं एवढं भरते तो आम्ही भरते ना ना.
500 रुपया, 505, 510, 50, 55, 600 रुपया, 5, 5, 1, 5, 10, 15, 20, 25, 630, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 85, 12 10, 12 15, 12 20, 25, 12 30, 1305, 10, 13 15, 13 20, 25, 30, 35, 40, 13 50, 55, 60, 65, 70, 13 75, 1400, 1405, 10, 15, 14 20, 50, 55, 1460, 14 65, 14 65, 70, 14 75, 70, 70, 70.
तुम्हीच काय भाव ग?
300.
कडला?
वंजारी ना.
वंजारी का?
हा, आता काय करणार?
शब्द फक्त.
भाऊ, अरे दादा, आमला पाणी भरा लगेच खर्च व्हायचा, पण मग तेवढं काय सांगा ना.
भाऊ रशी बांध राय ना, त्याला परवडणार नाही.